अभी ये लास्ट ब्लॉग बोले तो हम क्या क्या करेंगे ना, हम अभी दूसरी बार हम ऐसे कब मिलेंगे?
रीनाला खूप जास्त मिस करणार आहे सगळ्यांना.
और मी टू, या.
सगळ्यांना भेटून घेते मी आत्ताच, कारण मी खूप जास्त मिस करणार या सगळ्यांना.
खरंच आहे आणि आम्ही पण मिस करेल नक्कीच.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधला Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप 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 शुभेच्छा आणि I hope तुमच्या सगळ्यांच्या घरी आज गणपती बसले असतील. खूप आनंदाचं वातावरण असतं आणि एक वाईबच वेगळी असते, बरोबर की नाही? म्हणजे ह्या गणपतींच्या 10 दिवसांमध्ये ना इतका सुंदर माहोल असतो, इतकी सुंदर वाईब असते ना सगळीकडे. तर जसं आपल्या भारतामध्ये गणपती बाप्पा बसलेले आहेत, Ganeshostav सेलिब्रेट करतायत, तसंच Sweden मध्ये सुद्धा Ganeshostav सेलिब्रेट होतोय आणि तिथेच आता आम्ही चाललेलो आहोत. सगळे एकत्र मिळून Ganeshostav सेलिब्रेट करतात. तर गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच की डेकोरेशन वगैरे कसं केलेलं आहे मस्त आणि गणपती बाप्पा छान बसवलेले आहेत. तसं मी सगळं तुमच्याबरोबर शेअर करायलाच आजच्या व्हिडिओमध्ये. आता आम्ही पोहोचलो आहोत इथे गणेश फेस्टिवलच्या सेलिब्रेशनसाठी आणि विहिकाचा लुक तुम्हाला दाखवायचा होता तर राहून गेला. विहिकाचा लुक असा आहे मस्त, मग पूर्ण दाखवते. विहिका, हाय कर पप्पांना. <laughs> तर तिचे पण छान छान फोटोज वगैरे काढले आम्ही आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत बाहेरच. त्यांनी गेटवर बघा किती छान असं पोस्टर लावलेलं आहे गणपती बाप्पांचं. आणि चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये गेल्यानंतर मग बोलतो तुमच्या.
सो आत्ताच आमचं सेलिब्रेशन वगैरे झालं, आरती झाली, छान भजन झाले. आणि आता ही आहे साक्षी, तुम्हाला माहिती होतं मागच्या नवरात्रीमध्ये भेटलं होतं तेव्हा दाखवलं होतं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला की ते पण Sweden बद्दलच व्हिडिओ करतात ते परत एकदा, आणि अशा निमित्तानेच भेटणं होतं, बरोबर ना.
होतो.
तर मी म्हणलं की तेच त्यांना सांगत होते की आमचा शेवटचा इथे सण आहे Sweden मधला. <laughs> सो सगळ्यांना भेटून घेते मी आत्ताच, कारण मी खूप जास्त मिस करणार ह्या सगळ्यांना.
खरंच आहे आणि आम्ही पण मिस करू नक्कीच Sweden मधले सगळे हे.
<laughs> Thank you. हो ना, नाही खरंच आपण सगळे एकत्र सण साजरे करतो, त्याच्यामुळे खूप मिस करतो आम्ही एकमेकांना.
येस. छान वाटतं खरंच आहे. आणि त्यामुळे इंडियाचा फील आपण इथं हे करू शकतो, नाहीतर खूप अवघड होतं, म्हणजे एकटं नाही हे वाटत.
इथे घेतो, करेक्ट.
अशा कार्यक्रमामध्ये खूप छान वाटतं, सगळे असतात तर.
हो हो ना, हो ना, खरंच आहे. त्याच्यामुळे म्हटलं की आता सगळ्यांना एक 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 करून भेटून घेते मी पण, नाही का शेवटचं, कारण खूप थोडे दिवस राहिलेत आता भारतामध्ये यायला. सो चला,
येस, चालेल, आम्ही नक्की मिस करू. All the best.
खूप thank you so much. Thank you. तर आता सगळ्या आरती वगैरे झाली, भजन झाले आणि सगळ्यांना भेटून पण झालं तसं मी तुम्हाला दाखवलं. आणि आता आम्ही महाप्रसाद घेतलेला आहे आणि महाप्रसादाला खूप सुंदर महाप्रसाद आहे, तुम्हाला दाखवते मी. सो तुम्ही बघू शकता इथे दोन प्रकारचे भाज्या आहेत. इथे आहे छोल्याची भाजी, इथे आहे मिक्स व्हेज भाजी, त्याच्यानंतर ब्रेड वगैरे आहे, पापड आणि इकडे रायता दिलेला आहे. आणि मी एका बघा कशी गुलाबजाम खात बसली. <laughs> सो सगळं आता सेलिब्रेशन झालं आणि आमचं जेवण वगैरे पण सगळं झालं. सो आता मी तुम्हाला सगळ्यांशी ओळख पण करून देते, कारण जसं मी तुम्हाला म्हटलं आमचा इथले आता लास्ट खरं तर सण आहे जो आम्ही इथे सेलिब्रेट करणार. तर रीना तर तुम्हाला माहिती आहे, <laughs> सगळ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. आणि ज्यांच्या घरी खरं तर गणपती बसलेले आहेत ना, तर ते आहेत शिप्रा, करेक्ट? शिप्रा, येस. तर त्यांच्या घरी गणपती बसलेले आहेत आणि त्यांचं घर खरंच खूप सुंदर आहे, खूप छान आहे. यांच्या घरी गणपती बसलेला आहे आणि मी तुम्हाला खरंच आता त्यांच्याशी आपण थोडंसं बोलूया आणि तुम्हाला पण मी सगळं सांगतेच, व्हिडिओमध्ये सगळं बघायला मिळेल. सो किती आप कब से हो यहाँ पे Sweden में?
15 साल.
15 साल से, बाप रे, 15 साल से. और 15 सालों से आप गणपति बैठाते आ रहे?
नहीं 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 नहीं, First time.
नहीं. अच्छा, नहीं, First time है आपका?
First time.
ओ, फर्स्ट टाइम है ये इनका. आणि खरंच खूप छान पद्धतीने त्यांनी सगळं अरेंजमेंट केलेलं आहे. भजन, कीर्तन, आरती, सगळे भोग जे आहेत, प्रसाद वगैरे सगळं खूप छान केलेलं होतं त्यांनी.
इसका क्रेडिट सबको जाता है, सबको, रीना और अल्पेश को सबसे पहले, और क्योंकि उन्होंने ये शुरू करा था। सबसे पहला मैंने गणपति इनके घर पे, मतलब इन्होंने अरेंज करा था एक फ्रेंड के घर, वहाँ अटेंड किया था 2 साल पहले।
हाँ, अच्छा
अब इस बार हमारे घर हुआ है, लेकिन सब ने हेल्प करी है, सबने.
अच्छा.
कल हम लोग कल से शुरू हो गए थे, सब्जी रात को काटी है और सफाई करी, सारा डेकोरेट करा, फिर आज सुबह उठे, सब लोग आ गए 10 बजे रेडी होके, फिर हमने उस टाइम उनको स्थापना कराई, फिर सबने हेल्प करी, खाना बनाया, सब साथ में कर, ऐसा लगा था शादी का घर है, ये नहीं है कभी वो नहीं, अरे मिल गया ऐसे, बहुत बढ़िया।
<laughs> हाँ हाँ. ओ नहीं, सच में बहुत अच्छा है. सामना शादी सच में नहीं, ये इतने Sweden में इतने सब इंडियंस देख रहे हैं एक साथ, तो ऐसा लग रहा है कि सच में शादी है.
हाँ, Sweden में।
और नहीं
इनफैक्ट ऑलमोस्ट,
और मुझे लगता है कि सबसे अच्छी बात यह है कि सब लोग आए, और ऐसे अगर आएंगे नहीं और इतना बड़ा मीटअप नहीं होगा तो कैसे एक अच्छा
हाँ,
हाँ
वो बनेगा ना.
क्योंकि हम लोग के register
तो thanks to actually audience जो लोग आए और ये इतना अच्छा उत्सव मनाए.
हाँ हाँ.
रजिस्टर्ड हम लोग के 175 लोग ने रजिस्टर किया था कि the people would be coming, so and we expected that उतने आएंगे, तो हम लोग को लगा था कि we started with 100 के okay we'll start with 100, but then people were so interested के और बढ़ते गया।
तो आप ये तो लग ही रहा है ना 175 है ही, <laughs> ज्यादा ही है. फिर हम दर्शन के लिए मना नहीं कर सकते है ना.
फिर हम लोग ने मना नहीं कर रहे थे, हम लोग ने जिसको भी बोला
हाँ, और हमारे पास जगह ही जगह है, तो भगवान की कृपा है.
तो कोई टेंशन नहीं है, <laughs> they were trained.
ठीक है.
लेकिन शिवानी आप जा रहे हो, ये बहुत ही बुरा है. ये I know ये आपके लिए बहुत बड़ा डिसीजन था, सब कुछ सोच समझ के सब करना, बट देखो 15 साल से लोग हैं यहाँ, ठीक है, बच्चे बड़े हो रहे हैं, दूसरे आ रहे हैं, ऐसा कुछ
हाँ, हम इनको ही देखते हैं।
वो है.
नहीं है. अभी ये लास्ट व्लॉग बोला तो हम क्या क्या करेंगे ना, हम अभी दूसरी बार हम ऐसे कब मिलेंगे?
क्या कैप जेमिनी में कुछ है तो मैं करता हूँ।
एडिट करना.
कैमरे में तो मैं करता हूँ कुछ, मैं बात करता हूँ.
<laughs> नहीं तो वो तो रुका रहे, वो तो रोकने के लिए.
हाँ, मैं बोलता बाहर बात करता हूँ मैं थोड़ा.
नहीं, जॉब का तो कुछ वैसे प्रॉब्लम ही नहीं है.
नहीं,
नहीं,
<laughs>
बट हाँ.
वो हाँ, अलग रीजन है थोड़े हमारे.
हाँ, नहीं, कोई नहीं, जो भी डिसीजन है ठीक है, अपना पर्सनल बात है, लेकिन इस बार मुझे लग रहा है कि ज्यादा पीपल अकोमोडेट
ज्यादा
बहुत
किए हैं हमने.
बहुत ज्यादा.
ये शिव सह्याद्री का बहुत बड़ा इवेंट है,
करेक्ट.
सच में.
ये पहली बार हुआ है और नहीं एक्सपीरियंस होना और हम कैसे करेंगे, क्या करेंगे, ये डर होता है.
हाँ, ये तो
और सब लोग अलग अलग जगह से आ रहे हैं ना, तो नॉर्थ में ऐसा होता है और अपने महाराष्ट्र में ऐसे होता है.
हाँ.
मेरे को तो मराठी, मैं तो गणपति बाप्पा ऐसे.
<laughs>
<laughs> नाही, सच में बहुत अच्छा. और मैं तो म्हणजे मी तरी खरंच हे मिस खूप करणार आहे. रीनाला खूप जास्त मिस करणार आहे, सगळ्यांनाच <laughs> सगळ्यांनाच खूप जास्त मिस करणार आहे, कारण खूप छान सेलिब्रेट होतात.
हाँ, मी टू, या.
आम्हाला असं वाटतच नाही की इथे सेलिब्रेट केलेले सण आहेत ना आपण Sweden मध्ये सेलिब्रेट करतोय, इंडियातच सेलिब्रेट करतोय असं वाटतंय.
स्वीडिश नहीं मिस करोगे, we को saknar है.
नहीं नहीं.
तुम्हें नहीं समझ आया स्वीडिश में?
नहीं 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 नहीं,
वो आपको मिस करेंगे, है ना?
<laughs> ओ.
वो हम भी आपको बहुत मिस करेंगे सच में. और आप
यानी ये है जानू एंड ऑडियंस को हाय बोलना है आपको, है ना?
कहाँ गई रितु?
Hello hello.
Hi fans, hi fans.
<laughs>
ये जो महाप्रसाद था ये इन्होंने बनाया था और ये एज अ प्रोफेशनल शेफ है विक्रांत.
दिखाते
ये सारे वॉलंटियर्स हैं.
Please do like and subscribe.
Yes, Shivani's world, Shivani's world.
Thank you. <laughs>
Shivani's World.
Thank you, thank you. Say hi.
ये हमारे अनूप जलोटा है, the singer.
Anup Jalota.
अगर आपको किसी शादी, संगीत या भजन में करना है तो आप मेरे से कांटेक्ट कर सकते हैं
भजन.
<laughs>
स्वेच्छा से.
नहीं अभी.
नहीं, इसको पता नहीं था.
चला.